Индия – давний стратегический союзник России.
पंतप्रधान नरेंद्र modi आणि त्यांच्यासोबत देशाच्या राष्ट्रपती Draupadi Murmu सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
Нарендра Моди в преддверии саммита уровне отношения между странами непростые проверки.
आपण थेट दृश्य पाहतोय दिल्लीमधून.
Сегодня визит Владимира Путина на государственном уровне.
रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin आणि पंतप्रधान नरेंद्र modi सोबतच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यामध्ये ही भेट होणार आहे आणि त्या अनुषंगाने ही लाईव्ह दृश्य आपण सध्या पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर दिल्लीमधून पाहतोय. लाईव्ह दृश्य आहेत, थेट प्रक्षेपण जे आपण दिल्लीमधून पाहतोय. रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin हे सध्या भारत दौऱ्यावर आहेत. भारत रशिया यांच्यातले संबंध हे आणखी दृढ या दौऱ्याच्या दरम्यान केले जाणार आहेत आणि त्यासाठी म्हणून ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे, हा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे. वार्षिक शिखर परिषदेसाठी म्हणून, भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी म्हणून रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin हे आज कालपासून भारत दौऱ्यावर आहेत आणि या दरम्यान त्यांची पंतप्रधान नरेंद्र modi, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सोबतच देशातल्या काही मंत्र्यांसोबत सुद्धा भेट होणार आहे आणि त्या भेटीसाठी म्हणून पंतप्रधान नरेंद्र modi, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे पोहोचलेले आहेत. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण आताच्या क्षणाला पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतो. vladimirputin यांच्यासोबत सुद्धा त्यांच्या मंत्रिमंडळातील काही महत्त्वाचे मंत्री हे आलेले आहेत.
इन्हीं के लोग ही खड़े हैं, बाकी वो तो सब।
ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र modi त्यांच्यासोबत मंत्रिमंडळातील काही मंत्री, देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या साऱ्यांची रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin यांच्यासोबत भेट होणार आहे आणि त्यासाठी म्हणून पंतप्रधान, राष्ट्रपती आणि मंत्रिमंडळातले काही मंत्री हे सुद्धा पोहोचलेले आहेत. त्याचे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. तर रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin यांच्यासोबत त्यांच्या देशाचे काही मंत्रिमंडळातले काही महत्त्वाचे मंत्री सुद्धा आलेले आहेत आणि ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. शिखर परिषदेसाठी, भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी म्हणून vladimirputin भारतात आलेले आहेत. खरं तर रशियाचा आंतरराष्ट्रीय पातळीवर संघर्ष सुरू झाला, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, त्यानंतर पहिल्यांदाच रशियाचे राष्ट्राध्यक्ष भारत दौऱ्यावर आहेत आणि त्यामुळं या दौऱ्याला अत्यंत महत्त्वाचं आहे, के महत्त्व आहे. केवळ भारत आणि रशियाच नाही तर संपूर्ण जगातील अनेक देश हे या भेटीकडे, आजच्या या भेटीकडे, या भेटीमध्ये नेमके कोणते करार होतात, काय बोलणी होते, नेमकं कोणत्या करारांवर स्वाक्षऱ्या केल्या जातात, ह्या सगळ्याकडे देश जगभरातले अनेक देश हे लक्ष लावून बसलेले आहेत. अनेक देशांचं लक्ष आहे. लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. modi putin यांची भेट होणार आहे. भारत रशिया शिखर परिषद आज पार पडणार आहे. भारत रशियाचं नवं मैत्री पर्व हे सुरू होतंय. जवळपास अनेक दशकांपासून भारत रशियाचं मैत्रीचं नातं आहे आणि आता अमेरिकेनं नवं टॅरिफ वॉर सुरू केल्यानंतर सुद्धा vladimirputin हे भारतात आलेले आहेत, त्यामुळं त्या अनुषंगानं सुद्धा या भेटीला महत्त्व आहे. सोबतच रशियाचा आंतरराष्ट्रीय पातळीवर संघर्ष, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर सुद्धा पहिल्यांदा रशियाचे राष्ट्राध्यक्ष भारतात येत आहेत, त्यामुळे त्याही अनुषंगाने या भेटीला महत्त्व आहे. पंतप्रधान नरेंद्र modi आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin यांच्यामध्ये भेट होणार आहे. vladimirputin हे भारत दौऱ्यावर आहेत. ज्यावेळी putin हे भारतात दिल्लीमध्ये विमानतळावर पोहोचले त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र modi स्वतः त्यांना रिसीव्ह करण्यासाठी, त्यांना घेण्यासाठी गेले होते. त्यानंतर त्या दोघांनी एकाच गाडीतून प्रवास सुद्धा केला होता. आता पुन्हा एकदा ही भेट होणार आहे. या भेटीदरम्यान काही महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षऱ्या होऊ शकतात, काही महत्त्वाचे विषय हे चर्चेले जाऊ शकतात. तेविसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी putin भारतात दाखल झाले. आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. शिवाजी, आंतरराष्ट्रीय पातळीवर या भेटीला अत्यंत महत्व अत्यंत महत्त्व आहे. जितकं देशासाठी ही भेट महत्त्वाची आहे तितकीच आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा ही भेट प्रचंड चर्चेत असलेली भेट आहे. काय नेमकं या भेटीमध्ये होऊ शकतं, शिखर परिषदेमध्ये कोणत्या करारांवर स्वाक्षऱ्या होऊ शकतात, काय काय होणं अपेक्षित आहे, काय काय होणं संभाव्य आहे?
खरं तर जर पाहिलं गेलं तर भारत आणि रशिया संरक्षण करार आतापर्यंत मोठ्या प्रमाणात झालेले आहे. संरक्षण पार्टनर म्हणून आपण रशियाकडे पाहतो, मात्र यावेळी पहिल्यांदाच बिझनेस ग्रेड जे आहे ते होण्याची शक्यता आहे. ज्या पद्धतीने अमेरिका आणि भारतामध्ये अमेरिकेने भारतावरती टॅरिफ टाकल्यामुळं, आयात शुल्क वाढवल्यामुळं या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती भारताला मोठा फटका बसताना पाहायला मिळाला. ती कुठेतरी झालेली नुकसान आहे ते भरून काढण्यासाठी भारत आता रशियासोबत जे आहे ते करार करण्याची शक्यता केली जात आहे. आणि या करारामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे की भारतातील जे स्किलफुल युथ असतील त्यांच्यासाठी रशियामध्ये रोजगार निर्मिती होणार आहे अशी माहिती मिळते. साधारण पाच ते दहा लाख लोकांना रशियामध्ये रोजगार दिला जाऊ शकतो. त्या संदर्भातला करार जो आहे तो महत्त्वाचा असणार आहे. बाकी जर करार म्हणून आपण जर पाहिले तर संरक्षण करारामध्ये भारताला एस फोर हंड्रेड हे जे काही अँटी मिसाईल आहे हे मिळण्याची अपेक्षा आहे. कारण आतापर्यंत आपल्याला माहिती आहे operation Sindoor S four hundred air defence system हवाई सर्व मोठं काम केलेलं पाहायला मिळालं होतं आणि भारताला उर्वरित एस फोर हंड्रेड फोर हंड्रेडचा पुरवठा देखील होणार का हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ब्रह्मोस आपण आणि भारताने आवृत्ती जी आहे ती पाहायला मिळेल का? Sukhoi three thirty M K I विमान जे आहे ते भारताला मिळण्याची शक्यता जे आपण पाहिले गेलं तर सातत्यानं पाहायला मिळाले आहेत. कारण Sukhoi thirty M K I जे विमान आहेत आपण रशियाकडनं घेतलेले आहेत आणि त्याच्यापैकी आता भारताला पुढचे साधारणपणे काही विमानांची गरज आहे ती भारत रशियाकडनं घेत आहे का? भारताने तसं जर पाहिलं गेलं तर रशियावरती.
बर, धन्यवाद शिवाजी दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
हे लाईव्ह दृश्य आपण दिल्लीमधून पाहतोय. रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्यामध्ये भेट होणार आहे. भारत रशिया शिखर परिषदेसाठी म्हणून vladimirputin हे भारतामध्ये आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सुद्धा putin यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. लाईव्ह दृश्य थेट प्रक्षेपण आपण दिल्लीमधून पाहतोय पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर. रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin यांचं स्वागत करण्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi पोहोचलेले आहेत. खरं तर putin हे ज्यावेळी भारतात पोहोचले, विमानतळावर, दिल्लीच्या विमानतळावर ते पोहोचले, त्याही वेळी त्यांना त्यांचं स्वागत करण्यासाठी म्हणून पंतप्रधान नरेंद्र modi गेलेले होते. आता या शिखर परिषदेसाठी म्हणून putin पोहोचलेले आहेत आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र modi हे पोहोचलेले आहेत. लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. एकीकडे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र modi आणि मध्ये रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin. खरं तर आंतरराष्ट्रीय पातळीवर घडत असलेल्या घडामोडी, आंतरराष्ट्रीय पातळीवरची सगळी बदलणारी समीकरणं आणि त्या पार्श्वभूमीवर भारताचा जुना मित्र असलेला रशिया, रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin यांचा हा भारत दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. भारत रशिया मैत्रीचं नवं पर्व असं याला म्हटलं जाऊ शकतं. आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी,
अगदीच putin हे राष्ट्रपती भवनात पोहोचलेले आहेत. त्यांच्या स्वागतासाठी पंतप्रधान नरेंद्र modi त्याचबरोबर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पोहोचलेले आहेत. त्यांना गार्ड ऑफ ऑनर दिला जाणार आहे. आपण पाहू शकतो की दृश्य की ज्या पद्धतीने त्या ठिकाणी स्वतः पंतप्रधान नरेंद्र modi स्वागतासाठी पोहोचलेले आहेत. ही खरं तर दोन्ही देशामधील अतिविश्वासाचं असलेलं नातं आपल्याला पाहायला मिळतं, कारण भारत हा सात दशकाहून रशियाचा जवळचा आणि विश्वासू मित्र आहे आणि आता गार्ड ऑफ ऑनर देताना आपल्याला पाहायला मिळतंय, कारण खूप कमी नेत्यांना अशा पद्धती अशा पद्धतीने गार्ड ऑफ ऑनर दिला जातो. आणि आपण हे पाहू शकतो ही दृश्य की सध्या गार्ड ऑफ ऑनर जो आहे तो दिला जात आहे.
बरं, धन्यवाद शिवाजी दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय दिल्लीच्या राष्ट्रपती भवनातून. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र modi यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांना गार्ड ऑफ ऑनर दिला जाणार आहे. आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत होते, त्यांनी माहिती दिलेली आहे.
लाईव्ह दृश्य आपण पाहतोय, रशियाचे अध्यक्ष राष्ट्राध्यक्ष vladimirputin हे भारत दौऱ्यावर आहेत.
अंतरसेना सम्मान गार्ड बजाओ चस एक एक श्रीमान अंतरसेना सम्मान गार्ड निरीक्षण के लिए हाजिर है।
भारत रशियाचं हे नवं मैत्रीपर्व आहे असं आपण म्हणतोय. राष्ट्रपती मुर्मू, पंतप्रधान modi यांनी आता putin यांचं स्वागत केलंय. त्यांना गार्ड ऑफ ऑनर दिला गेला. नुकतंच आपण बघितलं, रशियाचे अध्यक्ष putin हे दोन दिवसीय भारत दौऱ्यावर आहेत आणि या दरम्यान त्यांना गार्ड ऑफ ऑनर दिला गेलाय.
पुतीन यांच्या भारत दौऱ्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक निवृत्त लष्कर अधिकारी सतीश ढगे सर जोडले गेलेले आहेत. सतीश सर, आपण बघतोय की आता गार्ड ऑफ ऑनर नुकतंच रशियाच्या अध्यक्षांना आपण दिलेला आहे. दोन दिवसीय त्यांचा हा जो दौरा आहे, जी शिखर परिषद आपण म्हणतोय होणार आहे, त्या नेमकं त्याचं काय वैशिष्ट्य सांगता येईल आणि ही जी भारत रशिया मैत्री आहे त्याचं नेमकं काय महत्त्व असेल?
आता अधिकृतरित्या गार्ड ऑफ ऑनर दिल्यानंतर रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin यांचा भारताचा अधिकृत दौरा त्या ठिकाणी सुरू होईल. याच्यानंतर आपण जसं पाहतोय की राष्ट्रपती महोदयांशी त्याचबरोबर हेड ऑफ गव्हर्नमेंट प्रधानमंत्री नरेंद्र modi त्या ठिकाणी आहेत, कॅबिनेटचे सहकारी आहेत, त्यानंतर ते राजघाटला जातील आणि त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा जो कॉम्पोनंट आहे तो म्हणजे भारत आणि रशिया यांच्यामधली शिखर परिषद त्या ठिकाणी होणार आहे. दोन हजार मध्ये भारत आणि रशियामध्ये स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप सुरू झाली. दोन हजार दहा मध्ये स्पेशल आणि प्रिव्हिलेज अशा प्रकारची स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप असं त्याला स्वरूप आलं आणि प्रत्येक वर्षी भारत आणि रशियामध्ये अशा प्रकारची वार्षिक शिखर परिषद होत असते. फक्त वर्ष दोन हजार तेवीस आणि चोवीस याला अपवा दोन हजार बावीस आणि तेवीस याला अपवाद होते. मागच्या वर्षी नरेंद्र modi रशियाला गेले होते, आता यावर्षी vladimirputin या ठिकाणी आलेले आहेत. मुळातच मागच्या सहा दशकांचा इतिहास पाहिला तर रशिया हा भारताचा टाइम ट्रस्टेड अलाय राहिलेला आहे आणि आता बदलत्या भूराजकीय घटनांच्या अनुसार त्याचबरोबर अमेरिकेचं एक प्रकारे जे दबाव तंत्र आहे त्याला लक्षात घेता एनर्जी सेक्टरशी संबंधित, भारत आणि रशिया यांच्या द्विपक्षीय व्यापाराशी संबंधित आणि संरक्षणाशी संबंधित, मोबिलिटीशी संबंधित अत्यंत महत्वाच्या चर्चा, महत्वाची करार त्या ठिकाणी होणं अपेक्षित आहे. साधारणतः दहा इंटर गव्हर्नमेंटल करार आणि पंधरा मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग भारत आणि रशिया यांच्या दरम्यान होण्याची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि मुळात भारत आणि रशिया यांचे संबंध जे आहेत मागच्या कित्येक काळापासून मजबूत राहिलेले आहेत आणि एकविसाव्या शतकातले चॅलेंजेस पाहता ते आणखी दृढ होतील हेच या सगळ्या चर्चांमधून आपल्या समोर येईल.
जी हम्म निश्चित. जी ढगे सर, धन्यवाद तुम्ही सविस्तर प्रतिक्रिया आणि सविस्तर विश्लेषण पुढारी न्यूजवर केलं यासाठी. भारत रशियाचं हे नवं मैत्री पर्व आहे असं आपण म्हणतोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत, पंतप्रधान नरेंद्र modi आहेत, जे vladimirputin यांच्यासोबत आता रशियाचे जे सात मंत्री त्यांच्यासोबत आलेले आहेत त्यांची भेट घेत आहेत. आपण बघतोय गार्ड ऑफ ऑनर नुकताच त्यांना दिला गेला आणि त्यानंतर आता अधिकृतरित्या भारताचा दौरा पुतीन यांचा सुरू झालेला आहे. भारत रशियाचं हे नवीन मैत्री पर्व आता सुरू होत आहे. राष्ट्रपती मुर्मू, पंतप्रधान मोदींनी पुतीन यांचं स्वागत केलं आणि पुतीन यांच्यासोबत रशियाचे सात मंत्री सुद्धा आलेले आहेत, ज्यांच्यासोबत आता नुकतंच हस्तांदोलन केलेलं आहे राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी आपण बघितलं.
शिखर परिषद संपन्न होतीये, ज्याच्यामध्ये पंधरापेक्षा अधिक व्यापारी करार होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे या शिखर परिषदेकडे संपूर्ण जगाचं लक्ष असेल. भारत रशिया यांच्या दरम्यान होणारे हे करार हे अत्यंत महत्त्वाचे असतील, शत्रू राष्ट्रांना धडकी भरवणारे असतील. एस फोर हंड्रेड या आपल्या एअर डिफेन्स सिस्टीम संदर्भात महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं सुद्धा संपूर्ण जगाचं लक्ष पुतीन यांच्या भारत दौऱ्यावर आहे. पुतीन यांचा हा दोन दिवसाचा भारत दौरा असल्यामुळे आता राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्यासह एक छायाचित्र या ठिकाणी टिपलं जात आहे, आपण बघतोय. तेविसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन हे भारतामध्ये आहेत. पंतप्रधानांनी आणि राष्ट्रपतींनी त्यांचं स्वागत केलं आणि आता त्यांना नुकतंच गार्ड ऑफ ऑनर सुद्धा दिला गेला. अधिकृतरित्या त्यांचा भारताचा दौरा आता सुरू झालेला आहे आणि सगळ्यांचं लक्ष आहे ते शिखर परिषदेकडे, कारण पंधरापेक्षा अधिक व्यापारी करार यामध्ये होण्याची शक्यता आहे आणि ज्याकडे जगाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. पुतीन आता त्यांच्या दौऱ्यासाठी पुढे रवाना होत आहेत, आपण बघितलं.